नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत स्प्राउट्सची वाफोळी. हल्ली आपण सगळीच जण हेल्थ कॉन्शियस झालेलो आहोत, त्यामुळे वाफवलेले पदार्थ खाण्याकडे आपला कल थोडा वाढलेला आहे. याला दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे हे पदार्थ तेलकट नसतात आणि दुसरं कारण म्हणजे हे पदार्थ पचायला हलके असतात. म्हणूनच आज आपण स्प्राउट्सची वाफोळी करणार आहोत. हलकी, सोपी, चवदार आणि झटपट. सुरुवात करूया. वाफोळी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. तेल, एक मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, हे ओवा, जिरं आहे, एक छोटा आल्याचा तुकडा मी बारीक चिरून घेतला आहे, 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत, अर्ध लिंब आहे, कोथिंबीर, हिंग आहे आणि हे मीठ आहे. आणि हे आपले स्प्राउटस आहेत. स्प्राउटस म्हणजे आमच्या घरामध्ये जेवढी कडधान्य होती त्या प्रत्येक कडधान्यातल्या एक एक चमचा मी घेतला आहे आणि तो मी 4-5 तास भिजत घातले आणि नंतर मग त्याची गटली वळून त्याचे मोड काढून घेतलेले आहेत. तर मी कोणते घेतले आहेत कडधान्य, तुमच्या घरामध्ये असतील ते कुठचेही तुम्हाला आवडीचे असतील ते तुम्ही घेऊ शकता. मी हरभरे घेतलेत, हिरवे वाटाणे घेतलेत, पांढरे वाटाणे घेतलेले आहेत, मटकी, मूग असे एवढे जेवढे होते तेवढे मी घेतलेले आहेत. ते असे छान असे मोड आलेले आहेत. मी एक मिक्सरचं जार घेतलेलं आहे आणि हे स्प्राउट्स आता मी या मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. पण ते कसे वाटायचे तर एकदम पातळ अशी आपल्याला पेस्ट करायची नाही, तर भरड ठेवायची. भरड ठेवली की आपली वाफोळी छान हलकी होते आणि फुलते सुद्धा. मी ना ह्या भांड्यामध्ये वाफोळी करणार आहे म्हणून मग हे भांडं मी घेतलेलं आहे आणि त्याला तेलाचा आपण एक थिन लेअर करून घेणार आहे, पातळ असा तेल लावून घेणार आहे म्हणून मी ब्रशने लावते. अगदी सगळीकडे लावून घ्यायचा, नाहीतर मग आपली वाफोळी चिटकेल, म्हणून आपण सगळीकडे तेलाचा थर लावून घ्यायचा. आणि हे माझं वाटण वाटून झालेलं आहे. साधारण अर्धी वाटी मी त्यामध्ये पाणी घातले वाटताना, कारण हे आपल्याला साधारण इडली किंवा डोशाच्या पिठासारखं पातळ करायचं आहे आपल्याला हे, तरच आपलं छान असं फुगेल आणि हलकी होईल आपली वाफोळी.
आता ह्याच्यामध्ये आपण एक एक पदार्थ घालूया. आल्याचे तुकडे घालूया. हे प्रमाण कमी जास्त तुम्हाला जेवढं आवडेल तसं तुम्ही करू शकता. बारीक तुकडे केलेले लसूण घालूया. जिरं अर्धा चमचा घेतलाय मी, तो घालूया. कडधान्य पचायला कठीण असतात म्हणून मी थोडासा ओवा घालते त्याच्यामध्ये. बारीक चिरलेली एक मिरची ती घालूया. कोथिंबीर थोडी घालूया आणि अर्धा छोटा चमचा मी मीठ घालते आहे. आता हे सगळं छान असं ढवळून घेऊया आपण. आपलं हे पीठ तयार आहे, पण हे पीठ वाफवायला ठेवण्यापूर्वी आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा इनो घालणार आहोत. अर्धा चमचा मी घेतलेला आहे इनो घालूया. आणि मी हा मुद्दामून स्पॅच्युला घेतलेला आहे की इनो सगळीकडे पसरलं पाहिजे आपल्या पिठामध्ये आणि पीठ छान असं हलकं झालं पाहिजे म्हणून. इनो घातल्यावरती लगेचच आपण हे पीठ वाफवायला ठेवणार आहोत, म्हणून हे आपण आधीच तेल लावून घेतलेलं आहे ह्या भांडं. आणि आता ह्याच्यामध्ये काढूया आपण हे पीठ. पीठ तयार आहे. वाफोळी करण्यासाठी ना मी हे एक मोठ्या तोंडाचं भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी छान आता उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक गाडा पण ठेवलेला आहे जेणेकरून पाणी आपल्या पिठामध्ये येणार नाही खालचं. एक लक्षात ठेवायचं, कोणताही पदार्थ वाफवायला ठेवायचा असेल त्यावेळेला पहिल्यांदा पाणी उकळलेलं असायला पाहिजे आणि मगच आपलं हे भांडं त्याच्यामध्ये ठेवायचं, म्हणजे आपला पदार्थ इरमत नाही. झाकण त्याच्यावरती गच्च म्हणजे बसेल असंच झाकण सिलेक्ट करायचं तुम्ही. आता 15 मिनिटं आपण ही वाफोळी वाफवून घेणार आहोत मध्यम गॅसवर. 15 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया आपण आता.
आपली वाफोळी वर आलेली आहे ना, फुगून वर आलेली आहे. मी ही सुरी घेतली आहे. शिजली आहे का बघूया आपण. सुरीला काही लागत नाही, याचा अर्थ आपली वाफोळी छान शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि 1-2 मिनिटं फक्त आपण ही परत झाकून ठेवूया आणि ही थंड झाल्यानंतर आपण ती सर्व करूया. मी स्टीमरमधून वाफोळी काढून ही प्लेटमध्ये ठेवलेली आहे. आपली वाफोळी एकदम छान झालेली आहे बघा. आणि आता आपण तिला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आधी हिंग घालूया. थोडंसं हिंग आपण त्याच्यामध्ये घातलंय, पण तरी सुद्धा फोडणीमध्ये थोडंसं हिंग घालूया, त्याचा स्वाद खूप छान येतो. थोडी राई, राई चांगली फुलली की मग आपण थोडंसं जिरं घालणार आहोत. जिरं फुललं, आता थोडंसं कढीपत्ता. आता ही फोडणी आपण आपल्या वाफोळीवर टाकूया. फोडणीमुळे आपली वाफोळी आणखीन छान लागते. फोडणी देऊन झालेली आहे. मी हे अर्ध लिंब घेतले, आता ते लिंब आपण पिळूया. लिंबाने आपल्या वाफोळीला छान चव येईल आंबटसर. आणि आता ही कापून घेऊया आपण तुकडे. तुम्हाला किती मोठे लहान पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कापा. आपली वाफोळी छान अशी कोरडी झालेली आहे आणि फुललेली पण आहे बघा, पोरस झालेली आहे, भोकं पडलेली आहेत त्याला. ओलं खोबरं घालूया, थोडी शेव घालते. शेव ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची तर नका घालू तुम्ही. आणि थोडी कोथिंबीर घालूया.
आपली स्प्राउट्सची वाफोळी तयार आहे, हलकी आणि जाळीदार. या वाफोळीचे फक्त 2 तुकडे ब्रेकफास्टला खाल्ले की जेवण होईपर्यंत आपलं पोट भरलेलं राहतं. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.